अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे या वर्षातील शेवटची अमावस्या. ही अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाणार आहे, कारण ही जी अमावस्येची तिथी आहे तर ती सोमवारी आलेली आहे, म्हणून या अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. तसेच या सोमवती अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या असे देखील म्हटले जाते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबतच शिव पार्वतीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, कारण हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवांना समर्पित आहे. सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही अमावस्या आलेली असल्यामुळे आपल्याला या दिवशी यांची देखील सेवा आणि उपासना करायची आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते. हा दिवस पितरांना देखील समर्पित असतो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येतच असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व देखील वेगळं असतं. सोमवती अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असते. धार्मिक दृष्टिकोनातून जर आपण सोमवती अमावस्येला बघा पाहिलं तर त्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या सोमवती अमावस्येच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया उपवास करून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. या दिवशी हे व्रत केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते, तसेच पतीच्या प्रगतीमधील सर्व अडथळे दूर होत असतात. म्हणून या दिवशी या व्रताला विशेष असे महत्त्व दिले जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देखील या दिवशी हे व्रत जे आहे तर ते अवश्य करू शकता. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगण्यात आलेले आहेत आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही बघा पिंपळाच्या झाडाला तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. तुमचे करोडोंचे जरी कर्ज असले तरी ते फिटेल आणि फक्त चोवीस तासातच तुमच्या घरातील इडा पिडा नजरबाधा दारिद्र्य संपून जाईल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होण्यास सुरुवात होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायची आहे आणि ती वस्तू कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्यामुळे काय होईल की यापुढे येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. बघा, बऱ्याच वेळा कसं असतं ना, आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करून देखील आपल्याला हवं तसं यश जे आहे तर ते प्राप्त होत नाही. कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. म्हणून जर आपण अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर केला तर आपल्या जीवनामधील सर्व संकट अडचणी दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणामधून घरातून बाहेर निघून जात असेल, लक्ष्मी माता आपल्याकडे स्थिर राहत नसेल, किंवा आपल्या घरातील सदस्यांची देखील प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सततचे आजारपण असेल, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच आपल्यावरती एखादं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, घरातील इडा पिडा नजरबाधा दारिद्र्य दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत देखील जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. पिंपळाच्या झाडामध्ये बघा साक्षात स्वतः श्री भगवान श्रीहरी विष्णू वास करत असतात. भगवद्गीतेमध्ये देखील श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश देताना सांगितलेले आहे की श्रीकृष्ण म्हणतात की अश्वत्थम अहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये केलेले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान विष्णू पिंपळाच्या झाडांमध्ये वास करत असतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारण आहेत जी या झाडाची वैशिष्ट्ये आहेत. बघा, पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे देखील उगवत नाहीत. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणामध्ये पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगत असते. पृथ्वीवरती अंतर्य राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्यांना आपले स्वरूप म्हटले आहे आणि या अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यापूर्वी एका वाटीमध्ये ना सप्तधान्य घ्यायचे आहेत. सप्तधान्य म्हणजे सात प्रकारचे धान्य जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. सप्तधान्य घेताना तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर तुमच्याकडे ज्या काही डाळी असतील त्या डाळी घेऊ शकता. त्या डाळीमध्ये तुम्ही मूग डाळ घेऊ शकता, चणा डाळ घेऊ शकता. असे तुम्हाला सप्तधान सप्तधान्य जे आहेत तर ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे, हे जे सप्तधान्य आहे तर ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. जर आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा जो आहे तर तो टाकायचा आहे. त्याचबरोबर गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते चिमूटभर किंवा चमच्याभर तुम्ही टाकू शकता आणि काळे तीळ देखील तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला मोहरीच्या तेलाचा एक दिवा घ्यायचा आहे आणि मोहरीचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तिळाचं तेल देखील तुम्ही वापरलं तरी देखील चालू शकतं. मोहरीचं आणि तिळाचं तेल नसेल तर मग तुम्ही जे देवघरामध्ये देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल जरी तुम्ही वापरलं तरी देखील चालेल. तुम्हाला दिव्यामध्ये तुम्हाला एका दिव्यामध्ये ते तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ किंवा चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही तांदळाचं आसन देऊ शकता किंवा मग पिंपळाच्या झाडाचं एखादं पान जरी ठेवून त्याला आसन दिलं तरी देखील ते चालेल.
यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, या वृक्षाच्या खोडापाशी हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत आणि हे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हे सप्तधान्य देखील आपल्याला त्या झाडाच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला एक धागा सुद्धा सोबत घेऊन जायचा आहे. जाताना पांढऱ्या रंगाचा सुती धागा जो असतो ना तर तो तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. आणि या वृक्षाला सात वेळा तुम्हाला फिरवून आपल्याला हा जो धागा आहे तर हा धागा बांधायचा आहे. आणि धागा बांधत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा धागा आपल्याला त्या झाडाला बांधायचा आहे. यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा झाडाला प्रदक्षिणा करायची आहेत. बघा, जो कोणी व्यक्ती या दिवशी एकशे आठ प्रदक्षिणा या वृक्षाला करत असतो तर त्या व्यक्तीच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होत असतात. या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी सुद्धा वास करत असते आणि जेव्हा आपण असा काही उपाय करत असतो तेव्हा माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच या वृक्षामध्ये पितरांचा देखील वास असतो आणि अमावस्या तिथी पितरांना लक्ष्मी देवीला देखील समर्पित असते. आणि बघा, हे उपाय करून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून त्या ठिकाणी पिंपळाच्या वृक्षाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये जे काही संकटे असतील, अडचणी असतील तर ते दूर व्हावेत अशी तुम्हाला अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर या झाडाखाली बसूनच तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसेचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. आणि हा उपाय करून तुम्हाला थेट घरी यायचं आहे. आणि उपाय करत असताना जर मोठं झाड तुम्हाला मिळालं तर तुमच्या घराजवळ मोठं झाड असेल तर त्या झाडाजवळच तुम्ही हा उपाय करा. नसेल तर मग छोटं झाड जरी असेल त्या ठिकाणी जाऊन जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या मित्र व परिवारांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या सेवेचा लाभ घेता येईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.